आपण बघत आहात DPA news Marathi, शोध सत्य बातमीचा. आदर्श व अभिनव मखमलाबाद विद्यालय मराठी भाषा गौरव दिन उत्साहात साजरा. मविप्र संस्थेच्या आदर्श शिशुविहार व अभिनव बाल विकास मंदिर मखमलाबाद या विद्यालयात कुसुमाग्रज तथा वि. वा. शिरवाडकर यांच्या जन्मदिनी मराठी भाषा गौरव दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. विद्यालयाचे मुख्याध्यापक श्री पवार चंद्रकांत यांनी कुसुमाग्रजांच्या प्रतिमेचे तसेच ग्रंथदिंडीचे पूजन केले. प्रथम राजू काजळे, मेधांश पाटील, अंकिता कोलते, स्वरा शार्दूल, निधी टिपरे, मयुरी ठाकरे, आरोही भागवत, लावण्या आहिरे, यश सरकटे या विद्यार्थिनींनी कुसुमाग्रज तसेच मराठी दिनाबद्दल भाषणे व त्यांच्या कविता सादर केल्या. श्रीमती जया जाधव यांनी कुसुमाग्रज यांच्या जीवन कार्य व मराठी दिनाच्या बद्दल माहिती विद्यार्थ्यांना दिली. त्यानंतर सर्व विद्यार्थ्यांनी ग्रंथदिंडी काढून आनंद साजरा केला. यावेळी विद्यार्थिनी मराठी भाषा गौरव दिनाच्या घोषवाक्यांच्या पाट्या घेऊन पारंपरिक वेशभूषेत टाळाचा गजर करत घोषवाक्यांच्या निनादात सदर ग्रंथदिंडी संपन्न झाली. ग्रंथदिंडीसाठी सौ पूजा पवार, श्री दिनेश पाटील इतरांनी सहकार्य केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्रीमती सोनाली वाजे यांनी केले. DPA न्यूजसाठी प्रतिनिधी विकास पाटील, नाशिक.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.